नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे आपला संमतीने घटस्फोट म्हणजे काय, तर MutualConsent Divorce हे तुम्हाला घेता येतो का? हो, घेता येतो. कधी घेता येतो? तर जर नवरा बायको दोघेही एकत्र एक विचाराने वेगळं व्हायचं असेल तर त्या केसमध्ये म्युच्युअल डायव्होर्स कन्सेंट हे तुम्हाला घेता येतो. कशा कुठल्या सेक्शन खाली घेता येतो? Hindu Marriage Act nineteen fifty five section thirteen B नुसार तुम्ही नवरा बायकोनी एकत्र अर्ज केला तर तुम्हाला एकत्रपणे अर्ज केल्यामुळे घटस्फोट मिळून जाईल. आता दुसरा एक प्रकार सांगतो, त्यामध्ये कुठला आहे ते कॉन्टेस्टिंग. जिथे नवरा किंवा बायको दोघांपैकी कुणी एक जण तयार नसेल तर ते कॉन्टेस्टिंग होतं. त्याबद्दल आज आपण इथं चर्चा करणार नाही, कारण व्हिडिओ फार लेंथ होईल. तर thirteen B section thirteen B बद्दल आज आपण इथं चर्चा करणार. तर थर्टीन बी चा अर्ज केल्यानंतर त्यामध्ये सहा महिन्याचा कुलिंग पिरियड आहे. सहा महिने तुम्हाला नवरा बायकोला थांबावं लागतं कोर्टात. तर हे कुलिंग पिरियड काय आहे? तर लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे राज्यकर्त्यांनी हा जो कायदा बनवला आहे की बाबा दोघांची डोके गरम असताना त्यांनी हा अर्ज केला असेल आणि आता त्यांचे डोके शांत झाले असते, कूल झाले असेल, तर त्यासाठी हा कुलिंग पिरियड आहे. जोक अपार्ट, पण असा जर पिरियड तुम्हाला माफ करून द्यायचा असेल, कारण बरेच वेळा असं विचारलं जातं की बाबा आम्हाला सहा महिने थांबायचं ना, आमचं ठरलेलं आहे की आता आम्ही काय परत एकत्र येणार नाहीत, आमचं सगळं काही ठरलेलं आहे. तर हेच जे काही तुमचं सगळं ठरलेलं आहे ते कोर्टाला जर तुम्ही पटवून दिलं तर त्या सेक्शन मध्ये सांगितल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने असं नमूद केलेलं आहे एका जजमेंटमध्ये, ती जजमेंट आहे Amar Singh versus Harminder Kaur two thousand seventeen. त्या जजमेंटमध्ये कोर्टाने सांगितलं की हा जो कुलिंग पिरियड आहे हा कंपल्सरी नाही, हा पिरियड कंपल्सरी नाही आणि तो तुम्हाला माफ करून घेता येईल. पण ज्या कोर्टामध्ये तुम्ही हे प्रकरण दाखल केलेलं आहे त्या कोर्टात तुम्हाला ते पटवून द्यावं लागेल. कुठल्या कुठल्या गोष्टी पटवून द्यावं लागेल, त्याला सॅटिस्फाय करावं लागेल, पटवून द्यावं लागेल की तुम्ही एकत्र नांदणार नाही. तुम्हाला जर काही मुलं मुली असतील तर त्यांची कस्टडी, ते अठरा वर्षापूर्वी खालचे जर असतील त्यांची कस्टडी, त्यांच्या शिक्षणाचा खर्च हे जर तुम्ही एकत्रपणे ठरवलेला असेल, तसेच जर तुमच्यामध्ये काही मेंटेनन्स ठरलेला असेल, म्हणजे पोटगी ठरलेली असेल, ती पोटगी कुणी कोणाला द्यायची, किती द्यायची, वन टाइम सेटलमेंट म्हणजे वन टाइम सेटलमेंट म्हणजे एकदाच तुम्ही नवऱ्यानी बायकोला पैसे देऊन टाकले, काय दोन लाख, पाच लाख, पंधरा लाख, पन्नास लाख, एक करोड जे काही असेल ती दिलेली आहे असं ठरलेलं आहे किंवा द्यायची आहे असं ठरलेलं आहे, किंवा महिन्यावारी तुम्हाला दर महिन्याला एक ठराविक रक्कम द्यायची आहे, हे सगळं जर तुमचं ठरलेलं असेल त्या पद्धतीने तर तुम्हाला कोर्ट तुमचा डायव्होर्स ग्रँट करेल. हो, ग्रँट करून टाकेल. तुम्ही दाखल केल्यानंतर लागलीच सहा महिने तुम्हाला थांबण्याची गरज नाही, लागलीच तुम्हाला कोर्ट तुमची ऑर्डर देऊन टाकेल. त्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट्स विचारा. जेवढ्या कॉमेंट्सचे उत्तर देता येईल तेवढ्यांचा आम्ही प्रयत्न करू त्यांचे उत्तर देऊ. पण त्यासाठी जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच काही विविध कायदेशीर माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला विषय सांगा आणि त्या व्हिडिओ पण पण तुम्हाला जमेल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न. त्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा, फॉलो करा.